रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष परीने अप प्रचार करतोय आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आपली व्यूहरचना प्रत्येक जण ऐकत आखत आखत विजयाच्या जा दिशेपर्यंत जातो परंतु एक वेगळीच व्यूहरचना आज या निमित्तानं आपल्याला मी दाखवू इच्छितो की हे शिंदे शिवसेनेचं पत्रक आहे या पत्रकावर प्रभाग क्रमांक चार मध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत तिथे वरती तुम्ही पाहिला असेल तर कोणाचेही फोटो नाहीत आणि प्रभाग क्रमांक मध्ये तिथे वरती आनंद देगे साहेबांचा फोटो आहे मोदीजींचा फोटो आहे अमित शहा साहेबांचा फोटो आहे देवेंद्रजींचा फोटो आहे अजितदा फोटो आहे राणेसाहेबांचा फोटो आहे रवींद्र चव्हाण साहेबांचा फोटो आहे आठवडे साहेबांचा फोटो आहे आणि कुठे आहेत माझं म्हणणं असं आहे की हा प्रभाग क्रमांक चार मध्ये मुस्लिम बाहुली असल्यामुळे या ठिकाणी मोदीजींचा फोटो लावला नाही का अमित शहा साहेबांचा देशाच्या पंतप्रधानांचा फोटो तुम्ही एका प्रभागात लावताय आणि दुसऱ्या प्रभागात लावत नाही याचा अर्थ मोदीजींचा तुम्ही अपमान करताय नेमकं काय करताय आणि हा तुझा भाऊ का जर मतदारसारखा आहे तर तुम्ही हिंदू मुस्लिम कशाला करता त्याच मोदीजींचा फोटो लावल्यामुळे तो मत मिळणार नाहीत असं काय शंका आहे का या का देशातला सर्वोच्च नेता पंतप्रधान त्यांचा फोटो राहत नाहीत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा हा प्रश्न विचारला पाहिजे तर मी पक्षात नाही म्हणून मला काय प्रश्न विचारता येत नाही परंतु वस्तुस्थिती दाखवते मी अशा पद्धतीचं जातीय राजकारण हे रत्नागिरीमध्ये केलं जात कृपा करून माझी आपल्याला नम्र विनंती आहे आम्ही कधी आयुष्यात जातीपाती असलेलं राजकारण केलेलं नाही आणि त्यामुळे या निमित्तानं या सगळ्या जातीपातीच्या राजकारणाला तिलांजली देण्याकरता दोन तारखेला माझी मुलगी शिवानी राजेश सावंत हिला जी काय नगराध्यक्ष पदाला काम करण्याकरता संधी मागतोय ती याच करता मागतोय ते जाती राजकारण मोडून काढा रा।